कोण म्हणता देणार नाही. घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं.
आज आम्ही या चाळीमध्ये भिकारी पद्धतीने आज राहतो.
ही सुरू 2007 साली झालेली आणि आम्ही एक कन्सर्न म्हणून एक असतं ते आम्ही दिलतं.
4 महिने ना छत्री पकडायची का बादली पकडायची पाण्याची.
भायखळा पश्चिम येथील विनायक वासुदेव चाळीतील रहिवाशांच्या या प्रतिक्रिया आहेत. 2007मध्ये एका प्रसिद्ध विकासकानं रिडेव्हलपमेंटसाठी चाळीची जागा विकत घेतली. मात्र आज 2025 उजाडलं तरी पुनर्विकास करण्यासाठी बिल्डर तयार नाहीये. यामुळे चाळीत राहणाऱ्या सर्वसामान्य मराठी माणसाचे हाल झालेत. यालाच कंटाळून स्थानिक रहिवाशांनी आझाद मैदानावरती लाक्षणिक उपोषण केलं.
आज आम्ही या चाळीमध्ये भिकारी पद्धतीने आज राहतोय. आज आमची स्वतःची प्रॉपर्टी नसून आज आम्ही स्वतःची मानतो का, तर या आम्ही या जुन्या मातीला आज मानतो. या चाळीमध्ये विनायक वासुदेव चाळीची आमची ही माती आहे, ती आम्हाला सोडायची नाही. त्याच्यासाठी ना आज आम्ही हे सगळे जमले उपोषणासाठी. त्याच्यासाठी हे दोस्ती बिल्डरकडे आम्ही येतो जातो हे करतो, पण तो आम्हाला काहीच रिस्पॉन्स देत नाही आहे.
ही सुरू 2007 साली झालेली आणि आम्ही एक कन्सर्न म्हणून एक असतं ते आम्ही दिलतं, जे म्हाडाकडनं NOC भेटते. पण कन्सर्नमध्ये असंच त्यांनी आम्हाला तेव्हा माहिती नव्हतं कन्सर्न म्हणजे काय आहे, ते नंतर आम्हाला समजलं. कन्सर्न म्हणजे आपण आपलं डेव्हलपिंग राईट कायमस्वरूपी एकाला बांधील झालेलो आहे आणि ते बांधील झालेलो आहे आणि तो आज 17 वर्ष करत नाही आहे. तर म्हाडा, BMC ते हे त्याला प्रश्न काय विचारत नाही किंवा शासन.
तुमच्या मते बिल्डर काम का नाही करत आहे?
बिल्डरला गरजच नाही पडलेली कामाची, त्याच्याकडे भरपूर प्रोजेक्ट सुरू आहेत त्याचे. आज त्यांनी मुंबईत आमच्यासारखे 4 प्रोजेक्ट घेतलेले आहे. ते चारही प्रोजेक्ट त्यांनी 2007 साली त्यांचे NOC त्यांना कन्सर्न घेऊन बांधून ठेवलं आहे आणि तो प्रकल्प करत नाही. सगळीकडे तीच अवस्था आहे. आम्ही सगळ्यांना भेटून आलेलो आहे, सगळीकडे त्याची सेमची सेम परिस्थिती चालली आहे की तो टाळटाळ करतोय की मी 3 महिने में करेगा, 6 महिने में करेगा, 2 साल लगेगा, बस टाइमपास करतोय. तो नाही नाही म्हणत आहे.
चाळ आता पूर्ण मोडकळीस आलेली आहे आणि 2006च्या आधी साधारण 90-95% रहिवासी तिथेच राहत होते. नंतर 2006 नंतर 2014ला एक साधारण 60% रहिवासी जे आहेत भाडेकरू ते तिथे राहत होते. नंतर तो टक्का पुन्हा घसरून आहे ना 30%वर आला आणि आजच्या तारखेला आहे ना साधारण 20 ते 25% मूळ रहिवासी तिथे राहत आहे. कारण की चाळीची दुरवस्था झाली, पडझड झालेली आहे, नेहमी स्लॅब पडतात आहे, कोणाला इंजुरी होती आहे. त्या भीतीपोटी लोकं दुसरीकडे भाड्याने घरं घेऊन राहत आहे. ही आजच्या दिवसाची व्यवस्था आहे. हे आमचं दुर्दैव आहे की असुरक्षित घर असल्यामुळे भीती वाटते आहे. बाथरूमची व्यवस्था नाही आहे. एक साधारण 4 चाळी सोडून बाथरूमच्या इथं यावं लागतं. 70-80 वर्षाचे जे वृद्ध आहेत, आजारी पेशंट आहे, हँडिकॅप आहे, त्यांना एवढ्या लांब आणणं खूप कठीणीचं काम झालं आहे. आणि मैदानामध्ये स्वच्छतागृह असल्यामुळे पावसाळ्याचे 4 महिने ना छत्री पकडायची का बादली पकडायची पाण्याची, ही दुरवस्था असल्यामुळे लोकं थोडीशी बाहेर जाऊन राहत आहे. त्यामुळे ही सगळी व्यवस्था जी आहे ना ही मोडकळीस आलेली आहे.
जन्मापासून म्हणजे माझ्या आमची चौथी पिढी इथे राहते आणि आम्ही जवळजवळ 120 वर्ष कुटुंब इथे, 120 वर्ष झाली या कुटुंब आम्ही सगळे संपूर्ण राहत आहोत इथे. जुनी सॉरी 270 कुटुंब संपूर्ण आलेले आहेत. त्यांचे प्रत्येक घरातून दोन दोन तीन तीन माणसं आलेली या ठिकाणी. आमची मागणी अशी आहे की आम्हाला लवकरात लवकर आमचा पुनर्विकास झाला पाहिजे. आम्हाला गेली 17 वर्ष आमचा बिल्डर दोस्ती गरोडिया, दीपक गरोडिया हा कंटिन्यू आम्हाला सांगतो की आज होईल उद्या होईल, असं करून करून आमच्याकडून दोनदा आम्ही कन्सर्न लेटर दिले. दोनदा कन्सर्न लेटर देऊनसुद्धा आमचा अजून पुनर्विकास होत नाही. पहिल्या वेळेला दिलं तेव्हा त्यांची अडचण त्यांनाच माहिती, कारण त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्याकडे सगळ्या गोष्टीची व्यवस्थित तरतूद केलेली आहे, आमचं प्लॅन रेडी आहे, आमचं सगळ्या परमिशन रेडी आहे, फक्त CFOची परमिशन रेडी बाकी होती, ती पण आता सांगतात की आता होईल होईल असं. 17 वर्ष झाली आम्हाला प्रत्येक काही ना काही वेगवेगळी कारणं दिली. पहिल्या वेळी जेलचं कारण होतं, रेल्वेचं कारण होतं, आता CFOचं कारण देतात. ही सगळी वेगवेगळी कारणं देऊन आम्हाला ते अजून थांबून ठेवलं आहे. आमचा प्रोजेक्ट काय होत नाही. आज चाळीतल्या मुलांची लग्न होत नाहीत. आज मुलं सांगताना लाजतात की आम्ही चाळीमध्ये राहतो, आम्ही गरिबीमध्ये राहतो, असं सगळं चित्र एक वेगळं विचित्र विचित्र चित्र झालेलं आहे. आम्ही आणि परिस्थिती अशी आहे ना की शौचालयाची दुरावस्था आहे. आज कधी कोसळेल घर, कधी पडेल असं आम्हाला एक भीती जीव मुठीत घेऊन आम्ही राहतो आहे. त्यामुळे आम्हाला कसं खूप टेन्शन येतं. आमच्या मुलाबाळांचं शिक्षणाचा प्रॉब्लेम झाला यामुळे, कारण मुलांना शिक्षणाला पाठवायचं, घरी काय झालं काय सांगू शकत नाही. त्यामुळे मुलांना पण त्या मानसिक टेन्शन झालेलं आहे की मुलांची लग्न होत नाही आमच्या इकडच्या, की चाळीतल्या मुली चाळीत कोण लग्न करून देत नाहीत, कारण तुमची संडास बाहेर आहेत, तुम्ही राहणार कुठे. त्याच्यामुळे आमचे खूप प्रॉब्लेम चालू आहेत या गोष्टीला.
याविषयी संबंधित विकासकाची बाजू जाणून घेण्यासाठी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही. भायखळ्याचे आमदार मनोज जामसुतकर यांनीही उपोषणकर्त्या नागरिकांची भेट घेतली. ते काय म्हणाले पाहूयात.
आपण पाहत असाल की मागच्या 17 वर्षापासून हा प्रकल्प दोस्ती रियाल्टीचे जे दीपक गरोडे आहेत त्यांनी या ठिकाणी तो प्रकल्प न करण्याच्याच उद्देशाने लांबवलेला आहे. रहिवाशांची कुठलीही जाचक अट नाही आहे, कुठल्याही शर्ती नाही आहेत. जे नियमाने आहे त्या नियमापेक्षा काही आम्ही अपेक्षा जास्त करत असू तर ती चर्चेतून पूर्ण झाली पाहिजे. पण इथे आल्यानंतर ऐकल्यानंतर रहिवाशांकडून असं कळतं आहे की 2015-16मध्ये देखील जे काही भाडं आणि कॉर्पस फंड वगैरे ज्या काही मागण्या होत्या त्याच्यात पण विकासक जाणून बुजून हा प्रकल्प लांबवतोय आणि कमी करायला बघतोय. त्यातच हा प्रकल्प केव्हा करणार याच्याबद्दल कुठलंही लेखी ठोस आश्वासन नाही. आजही ज्या ज्या वेळेला कुठे यांनी मिटिंगही लावली की तेवढ्यापुरतं विकासक येऊन काहीतरी तोंडी उत्तर देऊन थातूर मातूर काहीतरी काम करतो आणि मग लोकांना सांगतो की आपण 4 दिवसात बसू, 8 दिवसात बसू. आजच बघा इथे उपोषणाला बसलेत तर तिकडे चाळीकडे जाऊन कोण त्यांचे कोण बिल्डरची माणसं जाऊन काहीतरी पाणी करायला गेलेत, इथे कोणतरी लपून छपून फोटो काढतायत. म्हणजे आज आंदोलनाला बसल्यानंतर पुन्हा काहीतरी चुकीचं काहीतरी आश्वासन देईल आणि हा प्रकल्प न करण्याच्या उद्देशाने त्याचं जे धोरण दिसतंय आता त्याला रद्द करा म्हणूनच रहिवाशांची मागणी आहे. खोटे आश्वासन घेऊन घेऊन लोक कंटाळले आहेत. 17 वर्ष जर प्रकल्प तो करत नसेल तर निश्चितपणे प्रशासनाला देखील कळलं पाहिजे, एखादा विकासक आपला प्रोजेक्ट घेतो तो जर ताबडतोब करत नसेल, एक तर त्याची क्षमता नाही किंवा एक तर त्याची बुद्धी नाही किंवा त्याला ते प्रकल्प करायचा नाही आणि मग तो रहिवाशांना ताटकळत ठेवून त्याला कंटाळा आणून तो एक एक जण रूम विकून जातील ही वाट पाहतोय का? मग संपूर्ण आमची जी चाळ आहे विनायक वासुदेव चाळी रिकामी झाल्यानंतर तो चालू करणार का? असं काय त्याच्या डोक्यात वाईट विचार असेल तर या मुलाखतीच्या माध्यमातून सांगतो, त्याने असा काही वाईट विचार असेल तो काढून टाकावा. इथे इथून पुढे कोणताही आमचा रहिवासी रूम विकून जाणार नाही. उलट तुला बाहेर काढू आता आम्ही, पण तिथून आम्ही कोण जाणार नाही.
आता या उपोषणानंतर तरी नागरिकांना न्याय मिळणार का, विकासक पुनर्विकासासाठी पुढाकार घेणार का हे पाहावं लागेल. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.